लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात कोकणासह विदर्भ, मराठवाडा तसेच नाशिकसह मध्य महाराष्ट्रात गुरुवारपासून चार दिवस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुणे हवामान विभागातील निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवला आहे. नाशिकमध्ये आतापर्यंत सरासरीच्या बहात्तर पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस झालेला असून आता ही तूट भरून येण्याची चिन्हे आहेत. नाशिक, धुळे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जिल्हे वगळता पावसानं चौदा ते सतरा जुलैपर्यंत कोकण, सह्याद्रीच्या घाटमाथ्यासह महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपात हजेरी लावली. मात्र आता एकवीस जुलैपर्यंत Mumbai, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, जालना, हिंगोली, नांदेड, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. दरम्यान सध्या दीड किलोमीटर उंचीचा मान्सून ट्रफ दक्षिणेकडे झुकलेला आहे. अरबी समुद्रात तयार ऑफशोर ट्रफ आणि नऊशे मीटरवर असलेली सौराष्ट्र ते कच्छ दरम्यानची चक्रीय वाऱ्याची स्थिती, नाशिक ते वाशिम दरम्यान तीन हजार शंभर मीटरवर साडेचार किलोमीटर जाडीतील शिअर झोन, बंगालच्या उपसागरात एकोणीस जुलैला कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची या सर्व शक्यता पडताळून पुढील चार दिवस अनुकूल वातावरण हे पावसासाठी तयार होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मान्सूनची सक्रियता आणि कमकुवतपणाचे हेलकावे अजूनही संपलेले नाही. त्यामुळे मान्सूनच्या बळकट सक्रियतेतून व्यापक परिक्षेत्रावर अधिक काळ सतत पडणारा झडीचा पाऊस कोकण आणि विदर्भ वगळता महाराष्ट्रात अजूनही पडलेला नाही. त्यामुळे जोरदार आणि सलग पावसाचा अभाव आहे. तर नाशिक जिल्ह्यात सतरा जुलैपर्यंत सरासरी तीनशे बेचाळीस पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस पडतो. आतापर्यंत दोनशे एकाहत्तर पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस झालेला असून सरासरीच्या तो बहात्तर पूर्णांक चार मिलीमीटर कमी आहे. गेल्या वर्षी आतापर्यंत दोनशे नव्याण्णव पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस पडला. गेल्या वर्षीपेक्षा यंदा एकावन्न पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस अधिक आहे. Bureau report, Nashik news, Nashik.